मिर्झापूर वेब सिरीजचा तो सीन ज्यात बीना त्रिपाठी म्हणजेच रसिका दुग्गल हिच्यावर सासरा अर्थातच कुलभूषण खरबंदा म्हणजेच मिर्झापूरमधला सत्यानंद त्रिपाठी वारंवार बलात्कार करतो. त्यातूनच ती गर्भवती होते. मात्र हे झालं रिअल लाईफ म्हणजेच एका वेब सिरीजमधला सीन. मात्र रिअल लाईफमध्ये असाच एक प्रकार घडला. पतीच्या शुक्राणूंची संख्या कमी, मूल व्हावं म्हणून सासरा मेवण्यानं तिच्यावर अतिप्रसंग केला. यावर पतीनं आवाज उठवायचं सोडून तिलाच खाजगी फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. पाहूया ती संपूर्ण प्रकरण काय. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. पतीकडून मूल होत नाही म्हणून गुजरातच्या वडोदरा येथील महिलेवर सासरा आणि मेवण्यानं वारंवार बलात्कार केला. ही धक्कादायक घटना घडली तेव्हा पीडित महिलेचा गर्भपात झाल्यानंतर तिनं नवापुरा पोलीस ठाण्यात सासरे आणि मेहुण्याविरोधात बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केली. तसेच पतीनं खाजगी फोटो व्हायरल करण्याची धमकी देत गप्प बसण्यासाठी दबाव टाकला होता, असाही आरोप पीडितेनं आपल्या तक्रारीत केला. एफ I R मध्ये पीडितेनं तिच्यावरील अत्याचाराचा जो घटनाक्रम सांगितला तो आपण पाहूयात. दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीमध्ये तिचं लग्न झालं. ती पतीच्या घरी नांदायला आली. लग्नाच्या काही आठवड्यानंतर तिच्या सासरच्यांनी संततीसाठी त्यांना प्रयत्न करण्याचं सुचवलं त्या जोडप्याला. तिचं वय जास्त असल्यानं कुठंतरी ती गर्भवती राहण्याची शक्यता कमी आहे असा संशय घरच्यांना होता. सासरच्यांचं असं मत असल्यानं त्यांनी या जोडप्याला वैद्यकीय उपचार घ्यावेत असा सल्ला दिला. वैद्यकीय तपासणीनंतर तिच्यात कोणताही प्रॉब्लेम नसल्याचं पुढं आलं. मात्र तिच्या पतीमध्ये कमतरता असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार तिच्या नवऱ्यात शुक्राणूंची संख्या खूपच कमी होती, त्यामुळे ती गर्भवती राहण्यास अडचण येऊ लागली. पीडितेनं वैद्यकीय सल्ल्यानुसार I V F तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं उपचार घेण्याचा निर्णय घेतला. मात्र तेही अयशस्वी झाले. त्यानंतर उपचारांच्या मागे न लागता मूल दत्तक घेण्याचा निर्णय या पीडितेनं आपल्या कुटुंबियांना सांगितला. सासरच्यांना मात्र तो तिचा निर्णय मान्य नव्हता. आता तिला या निर्णयापासून लांब नेण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. जुलै दोन हजार चोवीस मध्ये पीडिता तिच्या खोलीत झोपलेली असताना तिचा सासरा खोलीत आला. त्यानं तिच्यावर बलात्कार केला. एफ I R मध्येही तिनं असा आरोप केला. मदतीसाठी तिनं आरडाओरडा केल्यानंतर सासऱ्यानं तिला मारहाण केली. नंतर घडलेला प्रकार पतीला सांगितल्यानंतर तिच्या पदरी निराशा झाली. आपल्याला मूल हवं आहे असं सांगत तिला त्यानं चूप केलं. पतीनं तिला धमकी दिली की घडलेल्या प्रकाराची वाच्यता बाहेर केल्यास तिचे खाजगी फोटो व्हायरल करेल. यानंतर सासऱ्यानं अनेक वेळा तिच्यावर बलात्कार केले. एवढं होऊनही ती गर्भवती राहिली नाही. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये तिच्यावर मेहुण्यानंही बलात्कार केला. त्यानं अनेकदा बलात्कार केल्यानंतर अखेर ती जूनमध्ये गर्भवती राहिली. मात्र जुलै महिन्यात तिचा गर्भपात झाला.
आता या संपूर्ण प्रकरणानंतर तिच्यावर पुन्हा संबंध ठेवण्यासाठी दबाव येत राहिला. याच सर्व प्रकाराला कंटाळून तिनं अखेर पोलिसांत धाव घेतली. प्रकार गंभीर आहे. तुमचं याच्यावर मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच गुन्हेगारी जगतातल्या घडामोडींसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.